नमस्कार, माझं नाव आहे पूजा आणि मी आहे आदिराजची मम्मी. तर सगळ्यांचे खूप क्वेश्चन येत होते इन्स्टाला की तुम्ही अधिराज म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये काय खाल्लं होतं, काय नाही, त्याच्यामुळे अधिराज एवढा हेल्दी झाला आहे. तर आज आम्ही ठरवलं की त्याच्यावरतीच आपण थोडीशी इन्फॉर्मेशन जे. तर आजचा आपला ब्लॉगचा टॉपिक असणार आहे की प्रेग्नेन्सीमध्ये नक्की काय डाएट घ्यावा आणि लास्टला मी सांगणार आहे की तुम्हाला मी काय खाल्लं होतं ज्याच्यामुळे अधिराज एवढा हेल्दी झाला आहे. तर फर्स्ट थिंग असते की दूध आणि दुधाचे पदार्थ ते नेहमी आहारात ठेवावे, कारण आपल्याला खूप प्रोटीनची गरज असते आपल्या शरीरासाठी आणि बाळाच्या वाढीसाठी. तर कॅल्शियमचीही गरज असते आपल्याला. तर दुधामधून आपल्याला प्रोटीन्स आणि कॅल्शियम हे दोन्ही पदार्थ भेटतात. तर ते त्यासाठी दूध आणि दुधाचे पदार्थ लाईक पनीर, दही, ताक ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आहारात नक्की ठेवल्या पाहिजेत. सेकंड थिंग म्हणजे ग्रीन व्हेजिटेबल्स म्हणजेच पालेभाज्या. तर याच्यामध्ये पालक मेनली खा, त्याच्यामध्ये आपल्याला आयर्न खूप भेटतं, मल्टीविटॅमिन्स भेटतात, त्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप असतं पालेभाज्यामध्ये, त्यामुळे पालेभाज्या नक्की आहारात ठेवाव्यात. नेक्स्ट थिंग म्हणजे ताजी फळे लाईक फ्रेश फ्रूट्स. त्याच्यामध्ये येतात की ऑरेंजेस जास्त खा, ॲपल्स खा. धान्य आणि कडधान्य याचा समावेश नक्की करा आहारामध्ये. प्रेग्नंट वुमेनसाठी आहारामध्ये मोड आलेली कडधान्ये, गहू, नाचणी, ज्वारी, मटकी, तूर डाळ, नंतर चवळी ह्या सगळ्या धान्यांचा समावेश करणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये आपल्याला प्रोटीन्स भेटतात, ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स भेटतात जे ग्रोथसाठी बाळाच्या आवश्यक असतात. नेक्स्ट म्हणजे ड्रायफ्रुट्स किंवा सुकामेवाही म्हणतात त्याला, तर त्याचाही समावेश असणं गरजेचं असतं. याच्यामध्ये ड्रायफ्रुट्समध्ये आपल्याला vitamins, minerals, omega 3 fatty acids हे सर्व भेटतं. ते आपल्याला बाळाच्या वाढीसाठी आणि आपल्याही शरीरासाठी खूप गरजेचं असतं. नेक्स्ट आहे नॉनव्हेज. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर नक्की बॉईल एग्स तुम्ही आहारात इन्क्लूड करू शकता. नंतर तुम्ही मासे खाऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त प्रोटीन्स भेटेल. चिकन किंवा मटनही जास्त प्रमाणात तुम्ही खाऊ शकता, पण ते जास्त ऑइलमध्ये नका बनवू. मिनिमम ऑइलचा वापर करून किंवा मिनिमम मसाल्याचा वापर करून फक्त बॉईल करूनही तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे तुम्हाला प्रोटीन जास्त भेटेल तुमच्या शरीराला आणि त्यामुळे बाळाची वाढही खूप छान होईल. सगळ्यात लास्ट म्हणजे पाणी. पाणी खूप गरजेचं आहे प्रेग्नन्सीमध्ये. किमान 8 ते 10 ग्लास पाणी तुम्ही नक्की पिलं पाहिजे. यामुळे काय होतं तर डोकेदुखी किंवा थकवा जो येतो, चक्कर येते, ह्यासारख्या समस्या तुम्हाला नाही जाणवणार. त्यामुळे काही लेडीजच्या पायांना सूज येते प्रेग्नन्सीमध्ये. जर तुम्ही पाण्याचं प्रमाण जास्त ठेवलं, म्हणजे थोड्या थोड्या वेळाने जर पाणी पित राहिला तर पायावरती सूज नाही येणार आहे तुमच्या. नंतर पाण्याशिवाय तुम्ही लिंबू पाणी इन्क्लूड करू शकता, फळांचा ज्यूस तुम्ही इन्क्लूड करू शकता आहारामध्ये. ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. याचा फायदा असा होणार आहे की तुम्हाला ॲसिडिटी किंवा गॅस वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास नाही होणार. आणि प्रेग्नन्सीमध्ये उपाशी नाही राहायचं, उपवास, व्रत, वैकल्य वगैरे असं काही नाही करायचं आणि वजन वाढते म्हणून डायटिंगही नाही करायचं. तर आहार हा वेळेत आणि पुरेपूर असा आहार घ्यायचा आहे Pregnancy मध्ये. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की नक्की आहार घ्यायचा कसा. म्हणजे एकाच वेळी नाही जेवायचं, तर थोड्या थोड्या वेळाने 3 ते 4 टप्प्यांमध्ये तुम्ही जेवण करायचंय. थोड्या थोड्या वेळाने म्हणजे 2 तासाच्या 3 तासाच्या गॅपने थोडा थोडा आहार घ्यायचा आहे. पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं. यामुळे काय होतं तर पचन व्यवस्थित होतं आणि अस्वस्थता जी पोटामध्ये आहे ती नाही जाणवत. नंतर तर आतापर्यंत आपण बघितलं की Pregnancy मध्ये नक्की काय खाल्लं पाहिजे. तर आता आपण बघणार आहोत की काय नाही खायचं किंवा कोणत्या गोष्टी आहेत त्या टाळाव्यात. तर फर्स्ट थिंग is चरबी वाढवणारे पदार्थ, म्हणजे फॅट ज्यानं वाढेल किंवा वजन आपलं ओव्हरवेट होईल असे पदार्थ, जसं की तेलकट तुपट नाही खायचं, बाहेरचं फास्ट फूड, जंक फूड हे नाही खायचं. नंतर त्याच्याबरोबरच बेकरी प्रोडक्ट्स म्हणजे चॉकलेट, मिठाई किंवा जास्त शुगर असणारे पदार्थ खाणे टाळायचे. परत दूषित पदार्थ म्हणजे बाहेरचे पदार्थ, शेवपुरी, पाणीपुरी, चायनीज असे पदार्थ Pregnancy मध्ये नाही खायचे. पाणीसुद्धा तुम्ही उकळून थंड करून प्यायचं आहे किंवा फिल्टरचं पाणी प्यायचं. बाहेरचं शक्यतो पाणी पिणं टाळा, त्यामुळे पोटाचा आजार होण्याचे चान्सेस राहतात. नंतर जे कच्चं मांस किंवा म्हणजे कमी शिजलेलं मीठ आहे किंवा चिकन आहे हे खायचं नाही किंवा कच्ची अंडी प्यायची नाहीत. तर ह्याच्यामुळे काय होतं की इन्फेक्शनचे चान्सेस आहेत ते खूप वाढतात. म्हणजे कॅफिन असणारे पदार्थ टाळा. तर शक्यतो चहा, कॉफी आणि चॉकलेटमध्ये कॅफिनचं प्रमाण जास्त आढळतं. तर कॅफिनमुळे कसं बाळाची वाढ ही कमी, म्हणजे प्रोटीनचं जे ॲब्सॉर्प्शन आहे हे कमी प्रमाणात होतं कॅफिन जर तुम्ही घेत असाल तर. तर त्यामुळे कॉफी, कॅफिन असणारे पदार्थ घेणे टाळा. नंतर व्यसनी पदार्थापासून दूर राहा. ए जाऊ दे पप्पांना.
ए या आता व्हिडिओ बनवते.
जाऊ दे बाळा, ये इकडे. तुला जायचंय? कुठे जायचंय तुला? गाडीत बसायचंय. पप्पा गेले गाडीतून. जा.
काय?
तो उघडून दे.
मला नाही येत उघडायला. नाही येत मला. ए मॉडेल
ए ए उघड उघड उघड.
गेला बा.
कुठे आहेत पप्पा?
<laughs> झाकायला लागला तर बोला, ये इकडं, व्हिडिओ बनवायचा ये. बोलू बोलू गेला पुढं. ए गोलू, गोलू, इकडं.
तर आता सगळ्यात महत्त्वाचं आपण आपल्या मुद्द्यावरती येऊया की मी Pregnancy मध्ये काय खाल्लं होतं. तर मी फ्रूट जे खाल्ले होते ते ऑरेंज आणि ॲपल मी जास्त खात होते. नंतर शक्यतो नारळ पाणी मी जास्त पित होते, कारण डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की नारळ पाणी जास्त प्या, त्याच्यामुळे बाळ हे गोरं होतं. आणि थांब, कट कर.
संत्री.
झाले की सांगितलं. नेक्स्ट म्हणजे मी ड्रायफ्रूटचे जे लाडू बनवतात, डिंकाचे लाडू म्हणतात आपल्याकडे, तर ते लाडू मी नेहमी सकाळी एक संध्याकाळी एक असे 2 लाडू खायचे. प्रोटीन डाएट घेतला होता मी बऱ्यापैकी, ज्याच्यामध्ये मग नॉनव्हेज मी खाते तर नॉनव्हेजचं प्रमाणही जास्त होतं. नंतर बाकीचं म्हणजे डाळ वगैरे मी खायचे, पालेभाज्या खात होते. आणि पाण्याचं प्रमाण मी पाणी जास्त पित नव्हते, त्यामुळे माझं C-सेक्शन झालेलं आहे पाणी कमी असल्यामुळे. तर तुम्ही अशी चूक करू नका. तर पाण्याचं प्रमाण 8 ते 10 ग्लास दिवसातून हे कमीत कमी ठेवा. आणि जो डाएट मी तुम्हाला सांगितलं तशाच प्रकारचा काहीसा डाएट होता माझा. आता हा ब्लॉग तर इथेच संपतोय. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये आम्ही सिरीज सुरू करत आहोत की ज्यामध्ये प्रेग्नेन्सी रिलेटेड जे टॉपिक्स असतात आपले त्याच्या रिलेटेड आम्ही सगळे वेगवेगळ्या प्रकारचे व्लॉग सिरीज घेऊन येत आहे. आणि गोल्याला आपण काय खायला दिलं की तो जन्मल्यानंतर किती दिवसांनी त्याला खायला दिलं आणि कसा स्टार्ट केला, तर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आम्ही त्या व्लॉगमध्ये सांगणार आहोत. तर नक्की बघा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Phone नाही उचलत? हा? काय? What? खिचक फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. बोला बोला, फोटो काढ. बोल्या इकडे ये. Adhiraj, आधी फोन स्वतःलाच फोन लावला असंच होणार की. माझ्याच नंबरला मलाच फोन लावत. आई काय माझी जागा आहे सगळं तुला. ए नको नको नको, बस इकडे, तिकडे बस.
जा तिकडं.
या या ना बरं असं चल कर.
ये. फोन नको लाव, फक्त कोणाला नको लाव फोन.